नाव घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच सर्व स्तरातून आलेले पदाधिकारी, पत्रकार बंधू, त्याचबरोबर या पंचक्रोशीतून जे जे इथं उपस्थित झालेले आहेत त्यांचं मी शाळेच्या वतीनं एक शेवटचा निरोप घेत असताना आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. कारण काय बोलावं, कसं बोलावं काही सुचत नाही. कारण ज्या दिवशी गोंधळेवाडीमध्ये ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला जे संस्थेचे संस्थापक मंडळ होतं त्यांनी असं सांगितलं की बाबा, उद्यापासून आपल्या गावामध्ये शाळा सुरू करायची आहे आणि त्या शाळेची संपूर्ण जबाबदारी तुझ्यावरती सोपवायची आहे, तुम्हाला मुख्याध्यापक करायचं आहे. क्षणभर थोडासा मी विचार केला की जर या परिस्थितीमध्ये मी जर मुख्याध्यापक होत असेल, मला ही जबाबदारी पेलेल का, मला सांभाळता येईल का? थोड्या क्षणानं श्री सद्गुरू भीमदास बाबा आणि श्री सद्गुरू बागडे बाबा जर यांचा आपल्या पाठीशी आशीर्वाद असेल तर निश्चितपणे आपण ही जबाबदारी सोपवू शकतो. न कळत मला जसं वारं येऊन जातं तसं त्यांचे चेहरे पुढे येऊन गेले. त्यावेळेला थोडस धाडस आलं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ज्यांनी मला या व्यासपीठावरती उभा केलं, ज्यांनी मला 29 वर्ष ही शाळा ताब्यात दिली, संस्था ताब्यात दिली, त्यांचा उपकार मानावं तितकं थोडंच आहे. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय साहेबराव टोणे. मी माझं कुटुंब सर्वच कधी कधी असे विचार करत होतो की गोंधळेवाडी एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये बरीच माणसं म्हणायची शाळा चालणार नाही. पाटील साहेब, हे वाक्य ऐकल्यानंतर मला वाईट वाटायचं नाही, स्फूर्ती यायची, बळ यायचं. अरे, हे जर माणसं अशी बोलत असतील तर आपल्याला निश्चितपणे शाळा चालवली पाहिजे, टिकवली पाहिजे. किती त्या ठिकाणी जीवाचं रान होऊ दे, पण काम केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आता हयात नाही, पण त्यांचे चिरंजीव या व्यासपीठावरती आहेत, चंद्रकांत मोरे. त्यांचे वडील नेहमी मला म्हणायचे की बाळा, काम करत असताना तुला कुठे काय अडचण येते का? जर काही अडचण आली तर थोडस मला सांग. आजही त्यांचे दिवस आठवतात, आजही त्यांचा मला चेहरा दिसतो. खरोखरच त्यांचंही सहकार्य भरपूर लाभलं. त्यानंतर मधुकर मोरे साहेब, त्यांची मातोश्री होती. गावात पहिल्यांदा गाडी गेल्यानंतर त्या भेटायच्या. त्याही माझ्या आईप्रमाणे मला जवळ घ्यायच्या आणि मला गावात जरा शाळा व्यवस्थित टिकव. त्याही हयात नाही. आणि सगळ्यात विशेष सांगायचं म्हणलं तर की शाळेची अवस्था सुरुवात करतानाच 1997ला एक मला वाटतंय मारुती गळवे सावकार त्यांनी तो वाडा दिला. त्या वाड्यामध्ये मी आणि क्लार्क दोघच, एक त्यांनी खुर्ची बसायचं, मी बसायचं. आठवीचा वर्ग, आठवीत 13 मुलं, 13 बेंच. असं वाटायचं हे पुढं जातंय का इथंच थांबतंय? पण नाही, ज्या ज्या ठिकाणी जे जे मिळालं ते मला स्फूर्ती देणारं मिळालं आणि त्याच्यामुळंच आज तागायत गेली 29 वर्ष मला जी सेवा करण्याची संधी मिळाली, इथल्या गावच्या लोकांच्या शुभेच्छा, इथल्या गावांचा आधार, कदाचित माझ्या आई वडिलांची देखील पुण्याई त्यामध्ये असेल आणि कदाचित त्या मुलांचा देखील मला आशीर्वाद असेल. कारण माझी एक शिक्षा देण्याची पद्धत होती, विद्यार्थी चुकल्यानंतर शिक्षा काय द्यायची. दोन्ही तक्रारदार ऑफिसमध्ये यायचे, शिक्षक पाठवायचे. आल्यानंतर मी जवळ घ्यायचा त्यांना, दोघांनाही जवळ घ्यायचा, दोघांचंही मन ऐकून घ्यायचा. त्यांना एकच सांगत होतो, अरे आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे, हा मोठा भाव आहे, हा लहान भाव आहे, छोटीशी चूक झाली असेल माफ करून टाक. जो रडत आलेला विद्यार्थी तो परत जाताना एक बिस्किटचा पुडा घेऊन असंच जायचा. मी माझ्या 29 वर्षामध्ये कुठल्याही मुलाला कुठल्याही पाठीवरती कधीही छडी दिली नाही किंवा पाठीवरती हाताने मारलेलं नाही.
कारण विद्यार्थीच असे आहेत, जरी तुम्हाला गाव छोटं वाटलं तरी या गावामध्ये, या मातीमध्ये एक महान असे संत होऊन गेले. एक हरिभक्त परायण बागडे बाबा आणि दुसरे हरिभक्त परायण भीमदास बाबा. खरोखरच प्रत्येक मातीत त्यांचं आहे, शक्ती आहे, बल आहे, सामर्थ्य आहे, आत्मविश्वास आहे आणि आत्मविश्वास घेऊन मी आजपर्यंत लढत राहिलो. किती कुणी काही म्हणलं तर निमूटपणे खाली जाय, मान घालून जायचं. एक काळ असा होता, माझी एक MAT गाडी होती छोटीशी. गाडीचा आवाज आला की काही माणसं मला काय म्हणायचे, बिनपगारी फुलाधिकारी आला बघा. थोडस वाईट वाटायचं, थोडस खटकायचं मनाला, पण परत असं वाटायचं, जर आपण हारलो, इथं जर गप्प बसलो तर निश्चित आपल्याला पुढे जाता येणार नाही. आपण पुढे जायचं असेल तर हे बोलणं खावंच लागेल आणि बोलणं वाईट नाही, चांगला मार्ग दाखवण्यासाठी बोलणं आहे आणि आपण ते काम केलं पाहिजे. दुसरा एक किस्सा मी सांगतो. ज्या वेळेला एका छोट्याशा वाड्यामध्ये शाळा चालू केली, त्या शाळेमध्ये अचानकपणे कुठलीही कल्पना नसताना हरिभक्त परायण भीमदास बाबा शाळेला भेट दिली. त्यावेळेला मी कुठं होतो? वसपटमध्ये होतो. आता थोडस मांस खाल्लेलं आहे, आपण जायचं नाही. मी आणि माझी पत्नी दोघेही गाडी होतो. गाडी वसपेटच्या कॉर्नरपर्यंत आणली, पण मला गाडी पुढे जाऊ दिली नाही. मी कधी इथे या ठिकाणी आलो हे माझं मलाच कळलं नाही. त्यांनी जवळ घेतलं, पाठीवरनं हात थाप मारली, बाळा शाळा सुंदर आहे, मुलं सुंदर आहेत, काम सुंदर करतोयस, अशा पद्धतीने काम करत जा. हे जे शब्द त्यांनी दिले, बोलले, ते आजही माझ्या कानामध्ये, आजही माझ्या मनामध्ये, आजही माझ्या अंतकरणामध्ये मला काम करण्याची स्फूर्ती, काम करण्याची ताकद, ते मी त्यांच्या ताकदीवरतीच मी राबतोय. माझ्या हातून बरीच काही मुलं घडली. कोण पोलीस खात्यात आहे, कोण महसूल खात्यात आहे, कोण डॉक्टर झालेला आहे, कोण इंजिनियर झालेला आहे, कोण IT झालेला आहे. बरेच विद्यार्थी आज फोन करतात, बऱ्याच शुभेच्छा मला काल आल्या, सर तुमचा उद्या निरोपचा कार्यक्रम आहे, मी येऊ शकत नाही, पण माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा घ्या. म्हणजे इतकी आपुलकी निर्माण झाली, इतकी मैत्री निर्माण झाली, इतकी जवळीकता आली, कारण या गावाला दिलेलं मला लेणं आहे.
जरी मतभेद किती असू द्या, पण आपल्या कर्तव्याशी आणि आपल्या कार्याशी जर एकनिष्ठ असेल आणि स्वतःवरती जर विश्वास असेल, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, स्वतःवरचा जर विश्वास स्वतःवरती असेल तर कुठलंही काम त्या ठिकाणी आपण करू शकतो, हे मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी असं सांगतो, ज्या संस्थेनं एका अपंग माणसावरती हे जबाबदारी सोपवली, बघा त्यांचा देखील किती मोठा विश्वास आहे माझ्यावरती. हा अपंग आहे, चालवेल का नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचे विचार केले नाही. तुम्ही मुख्याध्यापक उद्या झालात म्हणून मला मुख्याध्यापक पदावरती ठेवलं. त्यांचं खरंच ऋण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच फेडू शकणार नाही. दुसरी एक गोष्ट आठवते मला, ज्याने आम्हाला संघमध्ये दोन शाळा, एक पाटील साहेबांची आणि ते पाटील साहेबांची, या दोन्ही शाळेनं कधी जरी गेलो, कारण नवीन मुख्याध्यापक ज्ञान अपूर्ण, माहिती घ्यायला जावं लागत होतं, पण इतके आदराने कधी त्या ठिकाणी त्यांनी राजकारण पुढे आणले नाही. दोन्ही शाळेतले मुख्याध्यापक सांगायचे की बाबा नरळे सर, राजकारण राजकारण असू दे, आपलं राजकारण आहे, आपलं समाजकारण आहे, आपलं शिक्षण कारण आहे, हेच लक्षात ठेवायचं आणि रात्री 12 वाजता जरी काही लागलं तर माझ्याकडे घेऊन जावा. ही त्यांनी मोठी सदिच्छा दिली, मोठी आत्मविश्वास दिला, मोठी ताकद दिली आणि मी वारंवार त्यांचं सहकार्य करत गेलो, घेत गेलो. त्यांचंही फार माझ्यावरती उपकार आहेत. आज ते आहेत नाहीत काका, बसवराज काका, ज्यावेळेला सांगलीला जात असत त्यावेळेला मला म्हणायचं येणार का, कधीतरी जायचा योग आला, मध्ये रस्त्यात बोलण्याचा योग आला, त्याने उत्तम प्रकारचं मला त्या ठिकाणी ज्ञान दिलं. त्या ज्ञानाच्या जोरावरती मी हे सगळं सांभाळला. शिक्षण क्षेत्रातील हा परिवार फार मोठा आहे, कारण एक शिक्षक एक शब्द एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलू शकतो, तळागाळातल्या माणसाला तो वर आणू शकतो. इतकी या शिक्षणामध्ये शक्ती आहे, ताकद आहे, बळ आहे. पण ते मनापासून तळमळीनं जर केलं तर निश्चितपणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारच्या अपुऱ्या गोष्टी पडणार नाहीत.
या ठिकाणी या संस्थेचे चेअरमन साहेबराव टोणे, त्याचबरोबर मोरे काका, जाधव काका, आमचे सुभाषदादा पाटील, आमचे आदरणीय NK Patil sir, Hipparkar sir, त्याचबरोबर आमच्या सढळ हाताने शाळेला सातत्याने मदत करणारे एक जोडपं आहे आमचे हारगे साहेब आणि हारगेताई, त्याचबरोबर माझा विद्यार्थी आहे इथं प्रल्हाद नळले, त्याने बहुमोलाचं शाळेला मदत केली आहे. तसेच या माझ्या छोट्याशा कार्यक्रमाला वळसंगहून आलेले माझे मित्र, फार वर्षापासून त्यांच्या वडिलाचा आणि माझ्या मामाचा सहवास फार वर्षापासून आहे, जवळचं नातं आहे, तेही कार्यक्रमाला उपस्थित झाले आहेत आणि त्यांच्याबरोबर पाटील सरही आलेले आहेत. त्याचबरोबर या गावचे डेप्युटी सरपंच तथा सरपंच, संघमध्ये गेल्यानंतर आमचे भैगोंड काका हे कधी तर काहीतरी शाळेचे विचारायचे, कसं काय चाललंय, काय चाललंय, त्यांचाही आशीर्वाद बाबाला पूर्ण मिळाला. त्याचबरोबर आपले मोरे काका, खरोखरच या सर्वांनीच मला त्या ठिकाणी असं घडवलं की भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची अपूर्तता पडणार नाही असं त्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि माझा या भव्य आणि दिव्य मंडपामध्ये यथोच्च सहपत्नीसह सहपरिवारासह माझा जो सत्कार केला, आदरपूर्वक सत्कार केला, त्याबद्दल मी हे ऋण कधीच विसरणार नाही. कारण इच्छा असून देखील थांबता येत नाही. कारण शासनानं जो माणूस जन्माला येतो तो माणूस कधी ना कधी मरतो, तशा पद्धतीनं जो माणूस नोकरीला लागतो त्याच दिवशी त्याची तारीख ठरलेली असते सेवानिवृत्तीची. आणि तो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इतक्या मोठ्या थाटामाटानं आमच्या संस्थेचे संस्थापक, त्यांचे सर्व मंडळ, सर्व संचालक आणि सगळ्यात महत्वाचा की माझा जो शिक्षक परिवार आहे, बघा किती वाईट गोष्ट आहे बघा, एका परिवारातून 27, 28, 29 वर्ष घालवली. ऊन, वारा, पाऊस, पडक्या भिंती, पडक्या वाटा, ह्या सगळ्याला तोंड देत देत माझे सहकारी मला सहकार्य केले. आणि जागोजागी माझे काही माझे विद्यार्थी मोठे होते, ते कधी तर मला यायचे, बोलायचे, सर शाळेसाठी आपण काय करावं का? तशा पद्धतीने सर्वच गावातील मान्यवरांनी मदत केली. मी शेवटी एवढंच म्हणेन, जर का हे प्रशासन चालवत असताना थोडंसं बोलावं लागतं, थोडंसं चिडावं लागतं, थोडंसं दुखवावं लागतं आणि परत थोडंसं हसवावं लागतं आणि परत थोडंसं उठवावं लागतं आणि परत थोडंसं खेळावं लागतं. तशा पद्धतीने माझे सगळे शिक्षक परिवार, शिक्षक कर्मचारी, मी खास करून सांगू इच्छितो, इतका प्रामाणिक माणूस माझ्या पुढेही जीवनात मिळणार नाही. विठ्ठल दोरकर कर्मचारी, रात्री 12 वाजता फोन करा, अरे येतो, टँकर आलंय, मी येतोय, तू ये. कधी त्यांनी टाळाटाळ केलेली नाही, नाकारलेलं नाही, कधी रडवा चेहरा केला नाही, कधी सुकलेला चेहरा केला नाही. असं माझ्या अगोदर येऊन थांबायचं. आणि मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येकाला अशा प्रकारचं वळण लावून दिले. स्वतःच घरातला काय करायचं, 7:30-8 वाजता निघायचं, बरोबर 8:30 वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं. काय काम करायचं नसलं तरी चालेल, पहिल्यांदा पूर्ण शाळेला फेरी मारायची, दोन समोरच्या त्या मुताऱ्या तपासायच्या, काय असलं नसलं तर सगळ्याच कर्मचाऱ्याला बोलवून घ्यायचं आणि ते विद्यार्थी यायच्या अगोदर ते काम करून घ्यायचं. आणि ते प्रामाणिकपणे त्या दोघांनी काम केलेलं आहे. मी या माझ्या शिक्षक परिवाराला आणि कर्मचारी परिवाराला पुढील कामासाठी सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि ज्याने ज्यांनी मला या व्यासपीठावरती बोलण्यासाठी जे संयोजक आहेत त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचाही थोडासा ऋणी आहे. मी नवीन मुख्याध्यापकांना एवढी विनंती करतोय, बाबांनो, हे रोपटं फार हलाखीतून लावलेलं आहे, फार कष्टातून लावलेलं आहे. डोळ्यात पाणी येतं, पण पाणी काढून काही संपत नसतं. कारण पाणी काढणं म्हणजे डोळ्यात जास्त प्रेम आहे असं नाही, हुंदका दाटून येतात. वेळ प्रसंगी मेन चेअरमननं पाट्या उचलल्या आहेत, दगड उचलले आहेत, सिमेंट कालवलेलं आहे. हे जे डाम तुम्हाला दिसते, सगळे डाम रंगीत डाम दिसते, आम्ही दोघांनी भरले, चेअरमन आणि दोघांनी सिमेंट करून भरले. म्हणजे फार काळ कष्टाचा, फार काळ त्रासाचा होता, पण कधीही कुठल्याही गोष्टीला आपण नाकारलं नाही, होकार दिलेला आहे आणि ते काम करून दाखवलेलं आहे. म्हणून आज हा भव्य आणि दिव्य, ही भव्य दिव्य इमारत ही आपल्या सर्वांना पाहायला मिळते. हे सगळं कुणामुळे मिळालं की ज्या पुण्यनगरीमध्ये जो दोन संत होऊन गेले त्यांच्या बळावर, त्यांच्या शक्तीवर आम्हाला त्या ठिकाणी इथं काम करण्याची संधी दिली. हा दुसरा एक किस्सा सांगतो तुम्हाला.
पैसे संपलं, बांधकाम चालू झालं, पैसे संपलं. आणि ज्या वेळेला एक सरपंच होते कैलासवासी तायप्पा टोणे, त्यांनी क्षणाचा विलंब न लावता 5 लाखाचा चेक दिला. सर, तोपर्यंत वापरा आणि तुमच्याकडे जेव्हा पैसे येतात तेव्हा मला द्या. सगळ्या भिंती मागल्या, सगळं पत्र आणलं, सगळं झालं. आता पत्र मारायला पैसे कुठले? मेन चेअरमन एक आपलं बॉक्स खोकं होतं, ते खोकं फाडून त्या ठिकाणी बसलेलो होतो. याच्या अगोदर बरेच जण इथे येऊन गेले. कोण म्हणलं 1,20,000 द्या, कोण म्हणलं 80,000 द्या. दोघा विचार करत बसलो, एवढं पैसे आता आणायचे कुठून? पण बघा, ज्या माणसाला, ज्या विधात्याला त्याची काळजी आहे, तो विधात्याच्या रूपानं संगावचा स्वामी महाराज इथं होता बघा, महाराजच्या संगतीत तो सहज रस्त्याने चालला होता. आणि सहज रस्त्याने जात असताना त्याने इकडे पाहिलं आणि आमच्या जवळ आला आणि तो म्हणाला, हे काम कुणाला दिलंय का? त्याचं काम कसं आहे, काय कसं आहे, आम्हाला काही काडी मात्र माहित नव्हतं. त्याला सांगितलं, काम कुणाला दिलं नाही, तुम्ही करता का काम? हो, करतो काम. मग बोला. बघा, त्याने एक शब्द बोलला, तो शब्द इतका मायेचा, इतका प्रेमाचा आणि इतका ताकदीचा मिळाला की सर, हे संपूर्ण पत्रे मी माझे कर्मचारी आणून मी फक्त 20,000 मध्ये करतो. बघा, 1,20,000, 80,000 हे कुठे आणि फक्त फक्त आणि फक्त 20,000. मामाला म्हणलं देऊन टाकू हे सर. विसार दिला 20,000चा, परत त्याला म्हणलं 1,01,000 रुपये तुला पार्टी लागेल, चैनी लागेल. अशा पद्धतीने या साधू संतांच्या मध्ये ताकद आहे, मला सांगायचं होतं. कारण जिथं जिथं संकट येईल तिथं तिथं परमेश्वर आपल्या पाठीशी आहे हे म्हणायला काय हरकत नाही. जे माझ्या निरोपासाठी उपस्थित झालेले आहेत, मी पुनश्च एकदा या मंडपातल्या सर्व माता भगिनी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी विद्यार्थी, माजी विद्यार्थिनी, पालक, सरपंच, डेप्युटी सरपंच, आसिंगण आलेले आमचे पोस्टमॅन, त्याचबरोबर पत्रकार बंधू आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी, खरोखरच एवढं दिलं तुम्ही सगळ्यांनी, मी धन्यवाद मानतो आणि माझे लांबलेले भाषण इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.